चाळीसगावात दसऱ्याच्या दुसऱ्या दिवशी घडला अद्भुत चमत्कार. एक महिला दसरा झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी पूजा उचलायला गेली, तेव्हा तिला जे दिसलं ते पाहून ती घाबरून पळाली. एक असा अद्भुत चमत्कार जो एका सर्वसामान्य गरीब महिलेच्या घरी घडला. पाहता पाहता इतकी गर्दी वाढली की घरात पाय ठेवायला जागा राहिली नाही. दसरा विजयदशमीच्या दुसऱ्या दिवशी सकाळी उठून महिला पूजा उचलायला गेली होती, तेव्हा तिथे ती अद्भुत गोष्ट दिसली. देवीचा तो चमत्कार पाहून त्या महिलेच्या पायाखालची जमीन सरकली. लोकांचा भरोसा बसला नाही. लोकांना वाटलं या महिलेनेच असं काहीतरी केलं असेल. पण जेव्हा तज्ज्ञांनी तिथे जाऊन बघितलं, अधिकारी तिथे आले, तेव्हा जे रहस्य बाहेर आलं ते अत्यंत अद्भुत होतं. एक असा अद्भुत चमत्कार ज्याची नोंद आता देशाच्या इतिहासात होणार आहे. दसरा विजयदशमीच्या दिवशी, जो नवरात्रीचा शेवटचा दिवस असतो, आणि त्याच दिवशी देवीचा हा चमत्कार या घरामध्ये दिसून आला. या चमत्काराचा व्हिडिओ अक्षरशः एका तासात करोडो लोकांनी पाहिलेला आहे. या व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर संपूर्ण महाराष्ट्राला एक आश्चर्याचा धक्का बसला, कारण की महाराष्ट्रातील चाळीसगाव शहरातील एका मध्यमवर्गीय कुटुंबाने नवरात्रीचे घट बसवले होते. नवरात्रीचे घट संपल्यानंतर त्यांनी दसऱ्याची पूजा मांडली. दसऱ्याची पूजा संध्याकाळी केल्यानंतर सकाळी जेव्हा महिला ती पूजा उचलण्यासाठी गेली, तेव्हा तिथेच दिसला तो लक्ष्मी मातेचा चमत्कार. लोकांना वाटलं खोटं आहे, प्रसिद्धीसाठी काहीतरी करत आहे. पण जेव्हा एक पत्रकार तिथे गेला, त्याने त्याचा व्हिडिओ काढला. अक्षरशः वाऱ्यासारखी बातमी पसरली. गर्दी इतकी झाली की गावात पाय ठेवायला जागा नव्हती. पण जेव्हा पत्रकाराने शहानिशा केली, पुरावे पाहिले, अधिकाऱ्यांनी पुरावे बघितल्यानंतर तेव्हा जे समजलं ते पाहून पत्रकार तसेच अधिकाऱ्यांच्या पायाखालची जमीन सरकली, कारण की तो चमत्कार खरोखर घडला होता. नवरात्र संपली, दसरा झाला. मग दसऱ्याच्या दुसऱ्या दिवशी लक्ष्मी मातेने असा का चमत्कार केला की जो कोणाच्याच घरी असा घडला नव्हता? एका छोट्याशा घरात देवीचा हा चमत्कार नेमकं कसा घडला? आगळा वेगळा हा चमत्कार घडण्यामागचं कारण नेमकं काय होतं? काय संकेत देवीने या चमत्कारामधून दिला? त्या महिलेने जो चमत्कार पाहिला त्यानंतर तिच्यासोबत असं का घडलं? अधिकाऱ्यांनी याचं कारण नेमकं काय सांगितलं? पत्रकाराने तिथे जाऊन नेमकं तपासणी कशी केली? त्याला नेमकं काय आढळलं? चला जाणून घेऊया या अद्भुत आणि अतिशय खऱ्या चमत्काराची खरी कहाणी. दसऱ्याच्या दुसऱ्या दिवशी सकाळी पूजा उचलायला गेल्यानंतर एका घरामध्ये अद्भुत चमत्कार घडला. संपूर्ण महाराष्ट्रात नवरात्री ही अतिशय उत्साहात साजरी झाली होती. नवरात्रीचा शेवटचा दिवस असतो दसरा आणि दसरा हा अतिशय जल्लोषात आणि उत्साहात संपूर्ण महाराष्ट्रात साजरा होत असतो. नवरात्रीच्या सीझनमध्ये घरांमध्ये नवरात्रीचे घट बसवले जातात आणि तसंच झालं होतं चाळीसगावमधील एका घरामध्ये. एक सामान्य कुटुंब, जिथे निखिल जाधव आणि त्यांची पत्नी प्रियंका हे त्या ठिकाणी राहायचे. दिवसभर काबाड कष्ट करून घर चालवायचे, कसं तरी आपला संसार करत होते. परिस्थिती अति जमते, पण मनात श्रद्धा आणि भक्तीची अपार त्यांच्यामध्ये भक्ती होती. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी त्यांनी नवरात्रीमध्ये घरामध्ये घट बसवला होता. छोटीशी मूर्ती देखील सादर केली होती. नवरात्रीमध्ये प्रचंड उत्साह होता. नवरात्रीमध्ये त्यांच्या घरात अतिशय वेगळंच आनंद आणि चैतन्य पसरलं होतं. पण त्यांना काय माहीत होतं की या वर्षीचा दसऱ्याचा दुसरा दिवस त्यांच्यासाठी अतिशय धक्कादायक आणि अभूतपूर्व ठरणार आहे. मोठ्या श्रद्धेने त्यांनी त्यांनी नवरात्रीचे घट बसवले. अतिशय आनंदाचं, उत्साहाचं वातावरण होतं. पण कोणाला माहीत नव्हतं, दरवर्षी दसऱ्याच्या दिवशी ते ज्यावेळेस पूजा करतील आणि सकाळी पूजा उचलायला गेल्यावर त्यांच्या घरात देवीचं असं अभूतपूर्व जे दर्शन होतं त्यांना घडणार होतं, याची त्यांना कल्पना नव्हती. त्याची घटना ही जी हा जो चमत्कार होणार होता त्याची सुरुवात 2 दिवसाआधीच झाली होती. दसरा विजयदशमीच्या दिवशी सकाळी ज्यावेळेस ती महिला पूर्वतयारी करीत होती तेव्हा तिला काहीतरी मनामध्ये विचित्र वाटत होतं. तिला असं काहीतरी वाटत होतं की आपल्यासोबत काहीतरी घडणार आहे. पण तिला वाटलं चला जाऊ द्या असं म्हणून तिने ते सोडून दिलं. पण तिला दुसऱ्या दिवशी जो दसऱ्याच्या दुसऱ्या दिवशी पूजा उचलायला गेल्यावर जो चमत्कार दिसणार होता त्याची कल्पना तिला नव्हती. आणि तिचा तो व्हिडिओ पत्रकारांनी इतका का व्हायरल केला, पत्रकाराला काय सापडलं याची माहिती तिला इथून पुढं समजणार होती. पहा, नवरात्रीचा जो शेवटचा दिवस असतो त्या दिवशी खरं तर लोक जड अंतकरणाने आपला जो घट आहे त्याचं विसर्जन करत असतात. काही ठिकाणी देवीच्या मूर्ती बसवलेल्या असतात, त्यांचे विसर्जन होत असतं. अगदी अद्भुत क्षण असतो. अगदी सगळं जे आहे वातावरण उत्साहवर्धक होऊन जात असतं. पण त्या दिवशी त्या महिलेच्या त्या रात्री एक विचित्र प्रसंग तिच्यासोबत घडला. तिला वाटलं भास असेल, पण तो भास नव्हता, कारण की तिला दुसऱ्या दिवशी जे दिसणार होतं ते अतिशय भयंकर होणार होतं. झालं असं, नवरात्रीचे घट प्रियंकाने बसवले होते. प्रियंका ह्या अगदी चांगल्या भक्त होत्या. त्या प्रत्येक सणवार जे आहे प्रत्येक उत्साहाने त्या पार पाडत होत्या आणि त्यांनी नवरात्रीचा उत्साह देखील मोठ्या जे आहे उत्साहानं पार पाडला होता. नवरात्रीच्या घटस्थापनेचा आनंद आणि उत्साह त्यांच्या चेहऱ्यातून मात होता. अखेर 9 दिवस घटस्थापना झाली, घट त्या ठिकाणी झाले, पूजा आरती नैवेद्य सगळं काही आता सांग पार पडलं होतं. घरातले सगळेजण खूप खुश होते आणि दसऱ्याचा दिवस त्या ठिकाणी उजाडला. दसऱ्याचे दिवस म्हणजे आपल्याकडे त्या ठिकाणी एक मोठा मुहूर्त असतो. त्या दिवशी सोनं खरेदी करणं, गाडी खरेदी करणं या गोष्टी आपल्याकडे पवित्र मानल्या जातात किंवा चांगल्या मानल्या जातात. आता यांची परिस्थिती हलाखीची होती, त्यामुळे त्यांनी फक्त कपडे खरेदी केले होते, थोडंफार सामान खरेदी केलं होतं आणि दसऱ्याच्या सणाची तयारी सुरू झाली होती. दसऱ्याची पूजा त्यांना मांडायची होती. त्यांचं एक छोटंसं सायकलचं दुकान देखील होतं, तर त्यामधले सगळे जे त्या ठिकाणी जे त्यांचे ज्या वस्तू आहेत तर ते पूजा त्या ठिकाणी मांडणार होत्या. त्या दिवशी त्यांनी अगदी घरासमोर रांगोळी काढली होती, घरासमोर अगदी व्यवस्थित सडा टाकला.
शेणाने सारून घेतलं होतं. घर छोटंसंच होतं, पण आनंद प्रचंड होता, उत्साह द्विगुणित झाला होता. पण त्यांना माहिती नव्हतं की आज रात्री त्यांना एक विशेष प्रक्रिया त्यांच्याबरोबर घडणार आहे, एक अद्भुत घटना त्यांच्यासोबत घडणार आहे आणि दुसऱ्या दिवशी सकाळी त्याची प्रचिती त्यांना येणार आहे की ज्यामुळे त्यांच्या गावात अगदी पाय ठेवता येणार नाही एवढी गर्दी होणार होती आणि पत्रकार त्यांच्या घरी येऊन हा चमत्कार करणार होते. दसऱ्याच्या दुसऱ्या दिवशी पूजा उचलायला गेल्यावर हा चमत्कार घडला, पण खरं तर त्याची सुरुवात आदल्या दिवशीच म्हणजे दसऱ्याच्या रात्री झाली होती. दसऱ्याच्या रात्री सगळे शांत झोपले होते. पूजा झाली, पुरणपोळीचा स्वयंपाक केला होता, सर्वांनी जेवण वगैरे केलं, सर्वजण झोपले. पण त्या रात्री, त्या दिवशी, ज्या रात्रीच्या दिवशी ज्या आहे जे प्रियंका आहे की ज्यांनी त्यांच्या घरामध्ये दसरा सण साजरा केला होता, त्यांच्या घरामध्ये देवी विराजमान झाल्या होत्या, देवीची मूर्ती त्या ठिकाणी विसर्जित झाली होती, घटही विसर्जित झाला होता. त्या रात्री प्रियंका गाढ झोपेत होत्या, पण त्यांना अचानक एक आवाज आला. तो आवाज जणू त्यांना दसऱ्याच्या दुसऱ्या दिवशी होणाऱ्या चमत्काराची चाहूल देणार होता. अचानक एक आवाज आला जोडव्यांचा, पैंजण किंवा जसा बैलांचे घुंगरू असतात तसा घुंगरू वाजल्याचा आवाज आला. तो आवाज थेट देवघराच्या दिशेने येत होता, म्हणजे जिथे त्यांनी पूजा मांडली होती, जिथे दसऱ्याचं जी पूजा आपण ज्या पद्धतीनं मांडतो त्या त्या दिशेने तो आवाज येत होता. तो आवाज अगदी स्पष्ट होता, जणू कोणीतरी त्यांच्या घरामध्ये येत आहे, जणू कोणतरी महिला तिचे पैंजण वाजवत त्या घरामध्ये येत आहे, जणू कोणतरी तिला हाका मारत आहे, जणू कोणतरी तिला त्या ठिकाणी सूचना देत आहे असं तिला वाटलं. सुरुवातीला तिला वाटलं भास असेल, पण तो आवाज पुन्हा आला आणि त्याच आवाजाने तो चमत्कार घडवला असावा. आता रात्री ती महिला गाढ झोपेत होती. आता नेमकं तिला काय आवाज आला, तो आवाज घुंगरांचा होता की एखाद्या महिलेच्या पैंजणाचा होता, मग ती महिला चोर होती की दुसरं कोणी होती, आता हे सगळं सकाळी घडणार होतं. दसरा जो आहे व्यवस्थित पार पाडून व्यवस्थित सगळी पूजा अर्चा करून प्रियंका झोपलेली होती. पण दुसऱ्या दिवशी तिच्या घरात जे दिसणार होतं त्याने आणखीनच भयंकर होतं. त्या रात्री ती जागी झाली, तिनं आजूबाजूला बघितलं, घरातले सगळे शांत झोपले होते. ती उठून बसली, कानोसा घेतली. पुन्हा एकदा तिला जोडवांचा त्या ठिकाणी आवाज आला, आवाज स्पष्ट ऐकू आला. तिला वाटलं आवाज कशाचा आहे, पण तेवढ्यात प्रियंकाच्या काळजाचा ठोका चुकला. घरात ती सोडून दुसरं कोणीच नव्हतं. तिचे पती कामानिमित्त बाहेर गेले होते. मग हा कोणाच्या पैंजणांचा आवाज आहे? ती दुसऱ्या खोलीत मुलाजवळ जाऊन पाहिलं, ती मुलाजवळ गेली आणि तिथे झोपली. पण तिला तो आवाज कोणाचा होता, काय विचित्रपणा होता, काय चमत्कार होणार होता तिची तिला कल्पना नव्हती. सकाळी तिला जाग आली. प्रियंकाच्या मनात रात्रीची भीती कायम होती, पण तिने तिचे पती त्या ठिकाणी आले. पती आल्यानंतर तिने रात्रीची त्या ठिकाणी हे सांगितली, पण पती म्हणाले जाऊ दे, तुला भास झाला असेल. पण त्यावेळेस ती पतीला सांगू लागली, पण पतीनी पाहिजे तेवढा विश्वास ठेवला नाही. पण त्यांनी जेव्हा ती म्हणाली चला जाऊ द्या, तुमचा काय माझ्यावर भरोसा दिसत नाही, मी माझे नित्यक्रम जे आहे कामं करते, असं म्हणून ती त्या ठिकाणी त्यांनी त्यांच्या हॉलमध्ये ठेवलेली जी पूजा मांडलेली होती दसऱ्याची, तर ती तिथे उचलायला गेली आणि उचलायला गेल्यानंतर तिला जे दिसलं, जे रात्रीचंच त्या ठिकाणी एक प्रकारचं रूप होतं. तिने तिथे लाईट लावला. लाईट लावल्यानंतर तिथे पाहिलं की तिथे कुंकुवाने माखलेली पावलं दिसत होती. होय, तिच्या घरामध्ये कुंकुवाने माखलेली पावलं त्या ठिकाणी, जसं कुणीतरी बाहेरून आतमध्ये चालत आले कुंकुवाने माखलेली पाय घेऊन, तर अशा पद्धतीचे पावलं तिथे पावलाचे ठसे उमटले होते. तिथे कुंकू, काकू, तांदूळ असे स्पष्ट पावलं तिथे काय पाहिली. दरवाजा उघडून पाहिलं, त्यांना बाहेर देखील पावलं स्पष्ट दिसली. ते कळताच महिला पुरुषांची मोठी गर्दी झाली. सर्वजण कुंकवाच्या पावलांच्या दर्शनासाठी उत्सुकतेने धावत आलं. एका तासात ही बातमी जिल्ह्यात काय, संपूर्ण सोशल मीडिया व्हायरल झाली. दसरा विजयदशमीच्या पूजा उचलण्याआधी हा मोठा चमत्कार त्या ठिकाणी घडला. पत्रकारांनी शहानिशा केली. पत्रकार म्हणाले, अंधश्रद्धा आहे की काय? पण पत्रकारांनी देखील त्या ठिकाणी पाहिलं तर त्यांना देखील हे त्या ठिकाणी खरं आहे असं वाटलं, कारण की रात्रभर तिथे कुणीच नव्हतं, ती एकटीच महिला होती आणि इतके मोठे पाय कुंकवाचे कोण घेऊन आलं असेल, तर असं त्यांना त्या ठिकाणी वाटलं. आणि लोकांना देखील भरोसा पटलेला आहे. लोक देखील आता त्या ठिकाणी जाऊन दर्शन घेत आहेत. याचा व्हिडिओ सोशल मीडियावर टाकण्यात आला, जो अक्षरशः वादळासारखा व्हायरल झालेला आहे. आता तुमचं नेमकं काय मत आहे? हा चमत्कार खरा आहे की खोटा आहे? नक्की कमेंट करून कळवा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.